Quizmunks आपले स्वागत आहे. भारतीय अंतराळातील चमत्कार आणि ISRO ची मजेदार माहितीवर बावन्न प्रश्नांसाठी तयार व्हा. आम्हाला पाठिंबा द्या, लाईक आणि सबस्क्राईब. ISRO म्हणजे काय? भारतीय अंतराळ, भारत तारे किंवा भारतीय प्रणाली. भारतीय अंतराळ. उत्तम. भारताचा पहिला उपग्रह कोणाच्या नावावर होता? आर्यभट्ट, विक्रम किंवा कल्पना? आर्यभट्ट. छान. Chandrayaan तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरले. खरे, खोटे किंवा उत्तर ध्रुव? ते आहे खरे. रॉकेट उंच कशाने उडते? वायू ढकलणे, वेगाने फिरणे किंवा दोऱ्या ओढणे? हो, ते वायू ढकलणे होते. ISRO ने कोणत्या लाल ग्रहावर मोहीम पाठवली? मंगळ, शुक्र किंवा गुरु? बरोबर उत्तर मंगळ. उपग्रह आपल्याला कशात मदत करतात? हवामान अंदाज, स्वयंपाक करणे किंवा चित्रे काढणे? हवामान अंदाज हे आहे. भारताचा मुख्य रॉकेट लॉन्चर काय म्हणतात? P S L V dot Skyjet किंवा स्टार फ्लायर? अंदाज बरोबर आला, ते आहे P S L V. कोणत्या ISRO मोहिमेने चंद्रावर पाणी शोधले? Chandrayaan एक, Mangalyaan किंवा ॲस्ट्रोसॅट? Chandrayaan एक. क्या बात! मानवांना अंतराळात पाठवण्याचे ISRO मिशन काय आहे? गगनयान, व्योमनॉट किंवा अंतरिक्ष? ते आहे गगनयान.
भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? विक्रम साराभाई, अब्दुल कलाम किंवा होमी भाभा? विक्रम साराभाई. अविश्वसनीय! कोणते ISRO मिशन सूर्याची रहस्य अभ्यासते? आदित्य एल एक, शुक्रयान किंवा गगनयान? बरोबर उत्तर आदित्य एल एक. अंतराळात जाणारा पहिला भारतीय कोण होता? राकेश शर्मा, कल्पना चावला किंवा सुनीता विल्यम्स? उत्तर राकेश शर्मा. ISRO च्या लोगोमध्ये रॉकेट आणि काय दिसते? उपग्रह, तारा किंवा चंद्र? उपग्रह. लाजवाब! भारताचे रॉकेट एका खास बेटाच्या ठिकाणाहून उडतात. मुंबई, श्रीहरिकोटा किंवा दिल्ली? उत्तर आहे श्रीहरिकोटा. Chandrayaan तीनच्या चांद्र रोव्हरचे नाव काय आहे? प्रज्ञान, विक्रम किंवा आकाश? प्रज्ञान हे आहे. रॉकेटला उंच उडण्यासाठी विशेष इंधन लागते. खरे की खोटे? खरे, खोटे किंवा कदाचित? खरे. लाजवाब! आता भारताचे सर्वात मोठे रॉकेट लॉन्चर कोणते आहे? P S L V L V M तीन किंवा एस एस एल व्ही? अंदाज बरोबर आला, ते आहे एल व्ही एम. अवकाशात वस्तू अनेकदा मुक्तपणे तरंगतात का? हवा नाही, गुरुत्वाकर्षण नाही किंवा खूप थंड? ते आहे गुरुत्वाकर्षण नाही. रॉकेट प्रक्षेपणामुळे खूप मोठा आवाज होतो. खरे की खोटे? खरे, खोटे किंवा कधी कधी? खरे. तुम्ही जिंकलात.
कोणता उपग्रह आपल्याला पाऊस आणि वादळांबद्दल सांगतो? हवामान, टीव्ही किंवा फोन? हवामान. उत्तम. ISRO चे शास्त्रज्ञ खास पांढरे सूट का घालतात? शैलीसाठी, स्वच्छ राहण्यासाठी किंवा उपकरणांचे संरक्षण? उत्तर आहे उपकरणांचे संरक्षण. ISRO चे उपग्रह शेतकऱ्यांना पिकाचे आरोग्य ओळखण्यास मदत करतात. कसे? चित्रांनी, संगीताने किंवा विनोदांनी? चित्रांनी हे आहे. भारताने पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचले. खरे की खोटे? खरे, खोटे किंवा माहीत नाही? आणि ते होते खरे. पृथ्वीभोवती फिरणारे यंत्र काय आहे? विमान, उपग्रह किंवा ट्रेन? ते आहे उपग्रह. ISRO समुद्रांचा अभ्यास करण्यासाठी उपग्रह वापरतो. खरे की खोटे? खरे, खोटे किंवा फक्त नद्या? खरे. वा. कोणते ISRO रॉकेट खूप लहान उपग्रह लवकर प्रक्षेपित करू शकते? P S L V, G S L V किंवा S S L V? S S L V. उत्तम. छतावरील मोठी डिश आपल्याला कशासाठी मदत करते? टीव्ही पाहणे, जेवण शिजवा किंवा पाणी मिळवा? टीव्ही पाहणे. तुम्ही जिंकलात. उपग्रहाला सूर्याकडून शक्ती कोण देतं? सौर पॅनल, मोठी बॅटरी किंवा विशेष इंधन? सौर पॅनल हे आहे. अवकाशातून कधीकधी पडणारे छोटे खडक जे चमकतात ते काय आहेत? उल्का, अवकाश धूळ किंवा चंद्राचे खडक? अंदाज बरोबर आला, ते आहे उल्का.
उपग्रह बनवण्यासाठी कोणतं ISRO शहर एक मेंदू आहे? बंगळुरू, दिल्ली किंवा चेन्नई? बंगळुरू. तुम्ही जिंकलात. प्रक्षेपणावेळी उपग्रहांना कोणता खास शंकू वाचवतो? फेअरिंग, नोज कॅप किंवा रॉकेट झाकण? उत्तर फेअरिंग. भारताच्या पहिल्या रॉकेटचे भाग सायकलवर नेले होते, खरे की खोटे? खरे, खोटे किंवा कदाचित? खरे. क्या बात! अवकाशात रॉकेटला नेमकं कुठं जायचं हे कोण सांगते? मार्गदर्शन प्रणाली, मोठा होकायंत्र किंवा अवकाश नकाशा? आणि ते होते मार्गदर्शन प्रणाली. उपग्रह पृथ्वीभोवती ज्या मार्गावर फिरतो त्याला काय म्हणतात? कक्षा, अवकाश ट्रॅक किंवा पृथ्वी लूप? बरोबर उत्तर कक्षा. उपग्रह बनवण्याच्या खोल्या खूप स्वच्छ का ठेवल्या जातात? धूळ नाही, नाश्त्यासाठी किंवा आराम करण्यासाठी? आणि उत्तर म्हणजे धूळ नाही. अंतराळवीर पृथ्वीशी बोलण्यासाठी कोणतं महत्त्वाचं साधन वापरतात? रेडिओ अँटेना, हँडहेल्ड फोन किंवा विशेष दिवा? बरोबर उत्तर रेडिओ अँटेना. कोणतं ISRO मिशन आपल्याला आपल्या देशाला वरतून बघायला मदत करतं? पृथ्वी निरीक्षण, चंद्र मोहीम किंवा सूर्य अभ्यास? पृथ्वी निरीक्षण. छान. रात्रीच्या आकाशात आपण काय बघू शकतो जे अनेक ताऱ्यांचा संग्रह आहे? आकाशगंगा, तारागट किंवा अवकाश ढग? आकाशगंगा हे आहे. भारताच्या मुख्य रॉकेट लॉन्च स्थळाचं नाव काय आहे? श्रीहरिकोटा, गोवा किंवा केरळ? श्रीहरिकोटा व्या.
रॉकेट रिकामे भाग कसे काढतात? फेकून, खाली पडतात किंवा जळतात? खाली पडतात. बरोबर. गाड्यांना मार्ग शोधायला कोणता उपग्रह मदत करतो? हवामान, नॅव्हिगेटिंग किंवा टीव्ही? नॅव्हिगेटिंग, बरोबर. पृथ्वीबाहेरील काळसर जागेला काय म्हणतात? व्हॅक्यूम, ब्लॅक होल किंवा आकाश? व्हॅक्यूम, क्या बात! तुम्ही अवकाशात आवाज ऐकू शकता का? हो, नाही किंवा कधीकधी? आणि ते होते नाही. अंतराळवीर शून्य गुरुत्वाकर्षणासाठी तलावात प्रशिक्षण घेतात. खरे की खोटे? खरे, खोटे किंवा कधीकधी? उत्तर खरे. चंद्रावर अंतराळवीर उंच उडी का मारू शकतात? कमी हवा, कमी ओढ किंवा खास बूट? हो, ते कमी ओढ होते. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.